हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी काय बनवते बघा, gajracha havla. तर गाजर किसून घेतलेले आत्यांनी, मी यायच्या आधीच गाजर किसून ठेवले होते. तर मी गाजर पहिले टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर वाफवते गाजर, त्याच्यामध्ये मी साखरही टाकून घेतलेले एक 4-5 स्पून. आणि इथं मी ड्रायफ्रुट्स कट्स करते त्याच्यामध्ये टाकायला. तर इलायची मी याच्यामध्ये करून ठेवली आहे. हे बघा, इलायचीची पावडर केली एक 2-3 इलायचीची. आणि आता मी फक्त बदाम टाकते. आम्हाला ॲक्च्युली बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स नाही आवडत म्हणून त्यामुळे मी टाकत नाही.
मम्मी, मम्मी, काय
काय येतं? 6 1 61.
6 6
6 1 61 मन.
6 2 62, 6 3 6
बिट्टू बसलाय अभ्यासाला किचनमध्ये आज.
हां, 6 2 62, 6 3 63, 6 4 64.
6 4 64,
कोणी असे हे होते, हातावर कट केलं तर सगळे स्किन.
हातावर काय करतोय? त्याला लागन ना, कापन ना बोट.
6 4 6
ऍक्च्युली हे शिजत आलेलं आहे, त्याच्यामुळे असं थोडस एकत्रित झालेलं दिसतं. गाजर शिजत आलेला आहे.
8 9
त्याच्यात हे टाकत असत ना
काय
तूप.
टाकणारे टाकतात, आता आपल्याकडं नाही, काय करायचं.
ते तूप त्या ऑर्डर दिलेला काय झाला बास्केटला? हा.
नाही म्हणतोय, बनवल्यावर देतो.
नाही.
मम्मी.
तुम्ही लोक पेंडिंग आहेत, म्हणजे आणखीन खूप लोकांची ऑर्डर आहे बनवलेलं. काय येतं?
9
8 9 89 नंतर 808 येतं बाळा,
0 8
म्हणून लिहायला.
4 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7 8 9 9.
मग 90 90 येणार ना.
9 0
त्याच्यामध्ये मी ड्राय फ्रुट्स टाकलेले आहेत, इलायची आणि
इथं 9 येतो का?
91 91.
आता 90 90 लिहिल्यानंतर 91 91च येणार ना.
ते नाही असं का?
जोक चांगला होता.
स्वीट डिश. हे बघा, किती छान दिसते एकदम मस्त.
आणि मला भेटू म्हणतात हे एवढं खाऊन झोपायचंय का? तर आपला गाजरचा हलवा रेडी आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी इथं भाकर केली आहे आत्यांसाठी. तर याच्यातली थोडीशी भाकर मी मला ठेवणार आहे आणि थोडीशी भाकर आत्यांना देणार आहे.
गरम आहे ना, वाफ लागल, चटका बसेल. लगेच गरम गरमच का काय करते?
त्यांना देते ना. तर हे देऊयात आपण आत्यांना. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि नक्की करा, नुसतं बघून सोडून देऊ नका.